नमस्कार, मी रुपाली कासले खंडागळे, खरा सामना या आपल्या न्यूज चॅनलवर आपले स्वागत करते.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अशा भागात आलो आहोत की जो भाग अत्यंत दुष्काळी भाग म्हणून संबोधला जातो. एक वेळच्या पाण्याची सुद्धा इथं विवंचना असताना आज आपल्या भेटीसाठी एक प्रगतशील शेतकरी आधुनिक शेतीची कास धरून अत्यंत चांगल्या पद्धतीनं आर्थिक उत्पन्न मिळवणारे केकत जळगाव येथील शेतकरी श्री सोमनाथ टेकाळे यांच्या आपण शेतात आलेलो आहोत आणि बघूया या शेतकऱ्यांनी अत्यल्प पाण्यावरती खूप कमी कमी जमिनीमध्ये किती सुंदर रीतीने पीक घेऊन आपलं आर्थिक समतोलन कसं राखले हे आपण बघूया.
राम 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 राम.
खूप सुंदर आपण हे व्यवस्थापन केलंय. किती साली आपण शेड बनवलंय?
हे एकोणीस गेल्या वर्षी अठरामध्ये बनवलंय, जून सहा जूनला.
बर बर. किती किती गुंठ्यामध्ये शेड आहे आपलं?
हे वीस बावीस गुंठ्याचं आहे.
बावीस गुंठ्या शेड आहे.
हा,
बरं. आणि मग आता ही आपण जे खिरे लावलेत तर एक कोणत्या जातीचे खिरे आहेत?
हे रिजवान जातीचा खेळ आहे.
बर बर. आणि
बावीस चौदा बावीस चौदा व्हरायटी त्याची.
रिजवान बावीस चौदा ही व्हरायटी आहे.
हा रिव हा रिजवान.
आणि मग कुठून आणला आपण हे वाण?
हे मी पुण्याहून मागितलं, चंद्रशेष ट्रेडरवाल्याकडून.
बर बर
त्याची ऑनलाईन बुकिंग केली होती.
बर
त्याची आठ हजार आठशे रुपये एका पॅकेटचे रेट आहेत आणि एका पॅकेटमध्ये एक हजार बी निघते.
बर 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 बर. मग आप
अशा पद्धतीने आपल्याला सहा पाकिट लागले याला. हा हा सहा पाकिट लागले.
बर सहा पाकिट लागले. बर बर. मग लागवडीपासून किती दिवसानंतर आता फळाला सुरुवात झाली?
लागवडीपासून लागवडीच्या नंतर एक पंचेचाळीस दिवसात बाजार चालू झाला आहे.
बर बर बर.
हा
आणि मग तुम्ही याचं व्यवस्थापन कसं करता? म्हणजे फवारणी असेल, खताचं व्यवस्थापन कसं करता?
हा हा. आता खताचं व्यवस्थापन याला आपल्याकडे एच डी पी फवारा आहे, त्या फवाऱ्याद्वारे खत देतो आणि छोटी होती तोपर्यंत पाठीवरचा फवारा मारला.
हम्म. बर बर.
खत पण त्यांनी देतो आता आणि फवारणी पण एच डी पीच्या फवाऱ्याच्या आधारे करतोय.
बघा शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे एकदम छोटीशी एच डी पी पंप आहे, त्यामार्फत हे शेताला पाणी देतात.
हा,
आपल्याकडं पाण्याचा काय स्रोत आहे?
पाण्याचा स्रोत आपल्याकडे दोन बोरवेल आहेत.
दोन बोरवेल.
हा, तर ते दिवसातून एक एक घंटा दोन्ही बोरवेल चालते.
बघा, फक्त दिवसातून एक घंटा बोरवेल चालतोय, तेवढ्यावरती इतक्या सुंदर रीतीने त्यांनी व्यवस्थापन केलंय.
कसं
आणि मग तुम्हाला हे सुचलं कसं की आता हे आपण हे आधुनिक शेतीकडे वळावं?
मी माझं असं होतं, माझ्याकडे पहिलं तळं होतं.
हम्म
तळं असल्यामुळं बाकी काही आपण फळबाग करू शकत नव्हतो.
हम्म हम्म
ॲपल बोर होतं पण त्याच्यामध्ये आता काही परवडत नव्हतं.
हम्म
पहिलं परवडायचं दोन तीन वर्ष, आता सगळीकडे ते झालं, त्याचे रेट पण कमी आले आणि खत औषध त्याला जास्त लागतंय.
हम्म
त्यामुळं मग मी एक दोन जागेवर शेडनेटचं पीक बघितलं.
हम्म
बघितल्यावर मला असं वाटलं की आपण शेडनेट करायचंय पण आपण स्वतः करू शकत नाही.
बरोबर
मग मी शासनाकडे ऑनलाईन मागणी केली.
बर बर.
मग त्यानंतर आपण ऑनलाईन केल्याच्या नंतर सहा महिन्याच्या नंतर त्याचा ड्रॉ झाला.
हा हा.
ड्रॉ मध्ये मला नशिबानं शेडनेट मिळालंय.
अरे वा वा.
आणि ते शेडनेट झाल्यामुळं माझा मुलगा पण दुसरीकडे कुठं नोकरीला जायची इच्छा नाही त्याची.
वा वा वा, खूप सुंदर.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुलाची एवढी जिद्द होती, पप्पा तुम्ही मला जसं एकदा तळं करून दिलंय पन्नी तळं, तसं मला तुम्ही एकदा फक्त एक दहा गुंठ्याचं शेडनेट करून द्या.
हा बर बर
मी ते मी त्याला म्हणलो बाबा आपली सध्या आता तारामुळे आपण आता सध्या करू शकत नाही, पण शासकीय अनुदानातून हे शेडनेट मिळाल्यामुळं मुलालाही रोजगार भेटला आणि मी पण याच्यामध्ये अगदी मग्न आहे.
बरं, मग तुम्ही हे शेडनेट मिळाल्यानंतर या शेडनेट मध्ये पीक व्यवस्थापन कसं करायचं याचं प्रशिक्षण घेतलं असेल ना तुम्ही?
हो, घेतलं ना पुण्याला,
बर बर. किती दिवसाचं प्रशिक्षण होतं?
ते आठ दिवसाचं होतं.
बर बर. पुणे येथे यांनी प्रशिक्षण घेऊन या शेडनेटमध्ये पीक व्यवस्थापन कसं करायची याची माहिती मिळवली.
आणि याच्यामध्ये सगळ्यात सिंहाचा वाटा असेल तर मुलाचा आहे.
बर बर, तुमच्या मुलाचा.
मी हा मी तर करतोय, पण बाकीचं जेवढं जे मेहनत असेल, बाकीचं सर्व कीड नियंत्रण, खत व्यवस्थापन सगळं त्याचं त्याच्या हातावर असतंय. मी फक्त वरचे उद्योग पाहतो, जेवढं होईल तेवढं शेतातही करतो.
बर, मग आपण जे सूक्ष्म सूक्ष्मजीवद्रव्य आहेत आणि बुरशीनाशक किंवा फवारणी असेल हे किती दिवसानंतर करतो त्याला?
हे जसं त्याच्यावर अटॅक असेल तसा, कधी कधी जर कधी अटॅक नसला तर चार दिवस गरज नाही पडत, आणि अटॅक आला तर एक दिवस आड पण करावं लागते.
बर बर. मग आता रोजचं आपलं किती उत्पन्न निघतं?
आता एकदम सुरुवातीला निघायला लागले, समजा तीस चाळीस कॅरेट माल निघतोय.
तीस चाळीस कॅरेट
अजून अजून एक आठ दिवसांनी किमान याचा दहा ते पंधरा क्विंटल माल
रोजच्या रोज निघायला पाहिजे
दिवसाआड दहा क्विंटल, दहा दररोजचा दहा क्विंटल म्हणलं तरी सात आठ आठ दहा क्विंटल दररोज निघल पक्का.
तुमचा. बर बर. आणि मग याचं तोडणी करून तुम्ही कोणत्या मार्केटला नेता?
तोडणी करून आपल्या औरंगाबादला जाधव मंडीला नेतो,
बर बर. आणि मग तिथं काय भाव भेटतो आपल्याला याचा?
तिथं आतापर्यंत पंधराचा होता, पण आता दर वाढले तर वीस रुपयांनी चाललंय आता.
बर बर. वीस रुपयाने माल चालला यांचा.
प्रति किलो.
साधारणतः वाहतूक तोडणी खर्च हा रोजचा जरी जर धरला तरी तीन हजार रुपयापर्यंत वाहतूक तोडणी खर्च आहे.
टोटल
आणि मग हे किती दिवस पीक चालन तरी?
हे इथून पुढे आता किमान अडीच ते तीन महिने, दोन महिने असं चाललं, दोन तीन महिने अंदाजे.
बर बर. तीन महिने म्हणजे साधारणतः नव्वद दिवसापर्यंत याचं उत्पन्न निघू शकतं. बघा शेतकरी मित्रांनो, अत्यंत सुंदर पद्धतीनं यांनी हे व्यवस्थापन करून ही जर जमीन बघितली तुम्ही, ही जर जमीन बघितली तर इथे पूर्ण खडक आहे, एकदम खडकाळ पद्धतीची जमीन आहे. आणि या खडकाळ पद्धतीमध्ये या माराणावरती यांनी इतक्या सुंदर पद्धतीनं आधुनिक शेतीची कास पकडून एक आदर्श, आणि आजकाल जे आपण शेतकरी आत्महत्या करतात, पाणी नाहीये, दुष्काळ पडलाय, अशा नियमित बातम्या बघतोय, पण खरंच टेकाळे बंधूंचं हे प्रेरणादायी काम सगळ्यांनी बघावं, जेणेकरून शेतकऱ्यावर जे येणारे वाईट दिवस आहेत हे आधुनिक शेतीचे कास पकडून अत्यंत चांगल्या पद्धतीने आपलं आर्थिक व्यवस्थापन कसं करू शकतात हे आपल्याला बघायला मिळेल.
सगळे टोटल किती झाड आहेत?
आता हे सगळे आपले एकंदरीत टोटल किती झाड आहेत?
एकंदरीत हे साडेपाच हजार झाड आहेत.
साडेपाच हजार झाड आहेत. साडेपाच हजार झाडं आहेत तर मग साधारणतः तुमचं आठ नऊ लाखापर्यंत उत्पन्न जाऊ शकतं. त्याच्यामध्ये अर्ध्याला अर्ध खर्च केला तरी पण एक नव्वद दिवसामध्ये चार साडेचार लाखापर्यंत तुम्हाला उत्पन्न मिळू शकतं.
हम्म. हो हो, अगदी सहज सहजपणे.
अत्यंत सुंदर पद्धतीनं नव्वद दिवसामध्ये चार साडेचार लाख रुपयाचं उत्पन्न एखाद्या चांगल्या पोस्टच्या नोकरदाराला लाजवेल अशा पद्धतीचं उत्पन्न काढणारे शेतकरी यांचं खूप खूप अभिनंदन आणि आपण मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
नाही.